हे गाईस, कशा आहात तुम्ही? I hope बरे असाल. सो आम्ही आलेलो आहे गावाला आणि आमच्या एक पाहुण्यांकडे आलेलो आहे.
सो गावाचं नाव आम्हाला माहित नाही.
<laughs> हां, गावाचं नाव आम्हाला माहीत नाही, म्हणजे माहिती आहे पण आम्हाला आता ते कन्फ्यूज आहे जरा, तोंडात बसत नाही लवकर ते गाव, म्हणजे गावाचं नाव. तर तुम्ही बघू शकता, हे बघू शकता तुम्ही, पाऊस आलेला आहे इकडं आणि पासनं दोघं जणं अशीच इकडनं तिकडनं हिंडतोय पावसात. हे आमचे कपडे बिपडे भिजलेत, हे बघू शकता. <laughs> दाखव तुझी भिजलेत कपडे. हे बघा आम्ही आणि तर आम्ही ह्या घरात आलेलो आहे आणि हा पोरगा
हा रोड, हा गावाचा रोड इथे येऊन संपतो.
ते बघा, तिथनं रोड आहे तर डायरेक्ट इथं येऊन संपतो. आणि आम्ही मंगासपासनं इथंच फिरतोय. खास करून आम्ही हे बघा इथं आणि तिथं तर एकदम धबधबाच वाहत होता, ते बाहेर आहे तिकडे खाली, तिकडनं डायरेक्ट
पण एक तऱ्हेचा वॉटरफॉल म्हणलं तरी चालेल, छोटं मिनी वॉटरफॉल.
<laughs> त्या आम्ही दोघं तुम्हाला दाखवलं तर त्या रस्त्यामध्ये आम्ही मधोमध जाऊन असेच फोटो बिटो काढले. तर हे या घरात आम्ही आलेलो आहे आणि मंगासपासून आम्ही जस्ट पाऊस थांबला आहे, एकदम निळं निळं आकाश दिसतं तुम्हाला, स्काय. तर आता आम्ही जातो आहे घरात, तो तर गेला मला सोडून. तर आम्ही जात आहोत घरात. तर घरा आपण जेव्हा निघू तेव्हा लगेच भेटू. तर हे बघू शकता, हे घर आहे.
मस्त घर आहे एकदम फुल्ली कोकणातल्या घरे असतात तशा टाईपमध्ये एकदम मस्त घर आहे.
हो खरंच, कारण की ना इथं असे जवळजवळ घर आहेत आणि एकामागं एक असं डायरेक्ट चिपकून चिपकून.
तुम्ही हे पूर्वीच्या कालीन मंदिर बघू शकता.
पण इथं मंदिर नाही आहे, देव तर दिसत नाही. हा आहे बघ, इथे वर आहे, इथे ते त्यांच्या फॅमिलीचे फोटोज लावलेत. आणि आम्ही ते जुन्या काळातला जो बेड असते ना,
हा बेड लाकडाचा, प्युअर लाकडाचा बनवला गेलेला आहे.
हां हां हां, प्युअर लाकडाचा बनवला गेलेला हा बेड आहे, जो मी फर्स्ट टाईम बघितला. मी हा फर्स्ट टाईम बघितला, कधी बघितला नाही आहे, कारण की आम्ही असल्या जुन्या घरात आम्ही राहतच नाही, पहिली गोष्ट. हां, तर आम्ही असल्या जुन्या घरात कधी राहत नाही, त्यामुळं असे बेड बघायला भेटत नाही. आपलं जे घर आहे तिथं सगळं असं जे आजकाल ट्रेंडला चालू आहे ते सगळं आहे. तर मी हा फर्स्ट टाईम हा बेड बघितला.
आता घराच्या मागचा एरिया बघ, दाखवून द्या.
हां चला आपण घराचा मागचा एरिया बघूया.
तो
कारण की गाईज काय आहे ना, मी फर्स्ट टाईम असले घरं बघते, कारण की आयुष्यात मी असले घर बघितलं नाही. माझ्या आजीचं होतं ते तुटलं आणि त्या जागी आम्ही नवीन घर बनवलं आता, जिथं आम्ही राहतो. तर बघू शकता हा घराच्या मागचा पॅसेज आहे, एकदम सुंदर, एकदम शांत वातावरण आहे. आणि त्याला आता पाऊस पडलाय, चिखल झाला खाली आणि त्या मातीचा वास एकदम असा असा मला वास येतोय एकदम भारी. आणि इथं केळीची झाडं लावल्यात, त्यामुळं छोटंसं घर असलं तरी मोठ्या घरात बंगल्यात राहिल्याची फिलिंग वाटते. आणि हे बघू शकता वर, हा ते बघा ते अशी घरं. मी असं फर्स्ट टाइम बघितलंय, कारण की ना गाईस माझ्या आजीच्या गावाला पण असं वाईला असं नाही आहे. म्हणजे आईचं पण, म्हणजे माझ्या आजीचं पण गाव कसं असं हे असं नाही आहे, म्हणजे कोकणात आले तर खरंच फिलिंग वाटते. एकदम छोटीशी जागा, त्या छोट्याशा घरात पण एवढं मोठं घर, एवढं झाडं, वेगवेगळी फ्रूट्स, एकदम छान वाटते मला. आणि हे
तर गाईस हे पाटण तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे.
खूप छान गाव आहे. मी फर्स्ट टाइम आले, मला खूप आवडलं. कारण की हे ह्या म्हणजे ह्याच नाही तर इथं जेवढी घरं त्या सगळ्या घरांमध्ये ना जुन्या जुन्या काळातली वस्तू काय काय बघायला भेटतात. जसं की हे बघू शकता तुम्ही हे, हां ते बघू शकता तुम्ही, दगडाच्या ह्याच्यावरची ड्रॉइंग बनवलेली आहे.
पण आहे तुळशी वृंदावन.
हे बघा इकडे पण आहे. असं जुन्या काळातले बघायला भेटतात आपल्याला. त्या बघायला या. तर गाईस आता आपण जाणार आहोत आपल्या मामा मामीच्या घरी जेवायला. तर इथलं जे काही होतं ते संपलं आहे. तर आता आपण सगळे परतणार आहोत आंबे घरात माझ्या <laughs> मामा मामीकडे. तर तुम्ही बघू शकता मागणं सगळे येतात. ही माझी मावशी, माझी मम्मी फर्स्ट टाईम साडी घालून आली. आणि ज्यांना आपण घ्यायला आले ते त्या आजी आणि माझी काकी, असे आपण सगळेजण आहोत. आणि बघू शकता तुम्ही, तर आपण बघू शकता तर सगळे आपण चाललेलो आहोत आपल्या आंबे घरात. आपण चाललेलो आहोत आंबे घरात. आणि ह्या छोटूशा घरात मला यायला घालून आहे, आता डोकं फुटलं माझं. तर जास्त भूक लागलेली माणूस म्हणजे हे आणि हे, कारण की त्यांना खूप जास्त घाई झाली जेवायला जायची.
कुणाला?
तर बघू शकता हे माझी मम्मी. मम्मी
2018ला लग्न झालंय ग. राजेची बायको मेली तवाच, त्या वर्षी.
तर गाईस बघू शकता सगळे एवढे सगळे जण आपण बसणार आहोत.
हो, याच वर्षी.
मी आणि आपला कॅमेरामॅन म्हणजेच माझा भाऊ शेवटला बसणार आहोत.
मातीला आले तर तवा आले होते. आता भावाच विचाराय केळी घेऊन येशील का, केळी घेऊन येशील.
इथं इथे तिथं बसणार आहोत. तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. हा आपला ड्रायव्हर,
मग त्याचं बी तेच वर्षी
इथं कोणीतरी दगड मारला रे.
त्या आजी,
कोण आलं बरोबर?
ड्रायव्हर नाही तो पण भाऊच आहे.
मी आलो की.
भाऊच आहे, त्यांना माहितीच आहे माझा भाऊ आहे, इन्स्टाला तर बघितलंच असेल.
हे भाव आलो होती तुझी बायको. नाही, ह्यो नव्हता आला. ह्यो नव्हता आला.
माझा भाऊ, आजी, त्या काकी आणि ही माझी मम्मी.
त्याची पण वागली होती ना का? ते नव्हता.
तर एवढं. तर गाईस आता आपण तिकडनं निघालो आहोत. आणि आता जाता जाता हे असं रस्ता, म्हणजे रस्ता नाही आहे, असा डोंगर आहे. त्या डोंगरातनं हा असा रस्ता आहे जायला. आणि आपली इथं गाडी थांबवली आहे, बघू शकता तुम्ही पवनचक्की. इथं खूप साऱ्या पवनचक्की आहेत. आणि इथं सगळे थांबले ते करवंद तोडायला, तुम्हाला पण दाखवते. हे बघू शकता आपला कॅमेरामॅन, ह्या आजी तिकडे सगळेजण आहेत आपण. तर हे बघा, बघू आपण किती करवंद तोडून घेतलेत.
हा.
हे बघा, हे करवंदाचं झाड. हे बघा करवंद. हे बघा इथं तर
मी बाबा खाऊनच घेते आपल्या डायरेक्ट.
हे बघू शकता. चिकलं आहे भाई.
लेक लागलाय बापाच्या माग.
चिका सकट खातेस मम्मी तू? हा,
मग
मी पण तसंच खाऊ.
हा, चिका सकट खायचं असतं त्याला.
ऑन the spot सगळा कार्यक्रम असतो आपला.
अरे तो नको खाऊ, तो कच्चा आहे बाजूने.
<laughs>
ह्यो खाय बघ.
मम्मीने दिलं तू खायला.
हे घे, हे ह्यो काळा आहे, त्याचा बाजूचा काढून टाक, नाही ते पण खाऊन टाकशील.
सगळे आळवीच हिंडून आलो म्हणून आळू नाही तुझे.
<laughs>
आळू नाही. आतमध्ये असतील पण ते आता काढायला येणार नाही.
आंबट गोड आहे, आंबट आहेत, अर्धे गोड आहेत, काय त्याचं सांगता येतं का?
आंबट गोड आहेत, आंबट गोड लय भारी लागतात ते.
हातात पकड.
हम्म.
एक नंबर लागते, आंबट गोड आहे.
इथं सोडलं तरी जायचं.
चल वरण.
तुला बघ की पप्पाला ठेवायचं म्हणलास ना.
हे बघा, जर कोणाला आपली गाडी हवी असेल तर ही गाडी आपली ह्याला असते,
कशाला?
मला का माहिती तुम्ही याच आहे म्हणून? नाही ग बाई, मला माहिती.
म्हणजे आपली गाडी ही भाड्यावर असते. जर तुम्हाला कुणाला हवी असेल तर तुम्ही तुम्हाला सांगते, दाखवते, त्या नंबरवर कॉल करू शकता.
सोनू, सोनू, आम्ही गेलो, बाय.
हे बघा, आपली ह्या नावाने गाडी आहे कोयना दर्शन. तर हा हे दोन नंबर आहेत, त्या दोन नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्हाला गाडी हवी असेल तर घेऊ शकता.
भाकरी का टाकून दिली खाली?
म्हणजे भाड्याने गाडी हवी असेल ट्रिपसाठी किंवा असं कुठे जायचं असेल बाहेर तर भेटू शकते गाडी आपली. तर तुम्ही कॉल करू शकता त्या ह्याच्यावर नंबरवर. हे अजून तर गाईस आपण चाललेलो आहोत आता आंबेगावात. तर हे गाईस आपण आलेलो आहे आंबेगाव हायस्कूल. ते बघू शकता हे गाव, तिकडे दाखव भाई. तर हे बघू शकता हे गाव आहे. तर हे आपण जाणार आहोत मामाच्या घरी. तर गाईस आपण आलेलो आहोत घरात. ते आहे आपलं माझ्या मामाचं मामीचं घर. आणि तुम्हाला मी मग असे सांगितलं जसं कोकणात असे घर चिपकलेले असतात तसं बघू शकता. डेमो समोर आहे तुमच्या. हे ह्यांचं ते काय हां अंगण अंगण. तर हे असं अंगणात ह्यांचं देवा ह्याला चिपकले. तर अशा टाईपमध्ये हे घर आहे, बघू शकता तुम्ही.
हा किलबिल परिवार.
हां, हे असे पोरं गावची, मी पण नाही ओळखत. तर या गाईस आपण बघू शकतो हे घर दुसरं.
हे आहे पहिला.
ओके.
तर गाईस, आता आपण आहेत वट्ट्यावर. हा आहे वट्टा. बॅक साईडनं हा पहिला वट्टा आहे. हा बॅक साईड आपण आलो ती बॅक साईड होती, फ्रंट साईड पुढे तिथनं जिथं आपण गाडी लावली तिथनं सरळ येत होतं स्ट्रेट. तर हे आहे दुसरा रूम. हे असं गावचं जरी घर असलं गाईस तरी हे मुंबईसारखं इथं सगळं आहे. कबाट म्हणजे कबाट.
LED LED TV.
हां, ते आणि नॉर्मल कबाट, ड्रेसिंग टेबल, परत हे सगळं असं फ्रीजसुद्धा आहे. गावाला फ्रीजची सुविधा नसते, गरजही नसते, तरी फ्रीज अवेलेबल आहे. सो हा आहे तिसरा रूम.
नाही नाही, ते सांगते मॅडम ते काही
बघू शकता इथं सगळं.
फुल जुन्या काळातली म्हणजे.
एक नाही, दोन नाही, तर खूप सारे आहेत. बघू शकता, सहा आहेत, सहा.
Oh my God.
आणि घरात जेवणार आहोत आणि जेवण वगैरे झाल्यानंतर, सगळं बोलून झाल्यानंतर आपण इथनं जेव्हा निघू तेव्हा आपण पुढचा ब्लॉग स्टार्ट करू. तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत आपला व्लॉग बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्लॉग नक्की बघा कसा आहे तो, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि ह्याला पहिलं इग्नोर करा तुम्ही, हा मध्ये मध्ये येतोय. कमेंट करा, शेअर करा, बाय बाय.
एक मिनिट. आवडलंच तर लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा.
Thank you.
जा आतला.
तर गाईस, हे बघू शकता, हे या माझ्या मामी आहेत.
नको नको,
बघा, ह्या काकी आणि हे बाकीचे आपली मंडळी.
नाती हो. नाती हो,
हे बघा.
या नाती लेकीची आहे का लेकाची?
हा. हे चाललंय जेवण बनवायचं चुलीवरचं.
नाही का कुठं बाहेर गेली.
गाईस, आपण आता चाललेलो आहे आपल्या घरी. तर हे होतं आपलं छोटंसं घर, ज्या घरात आपण आलतो जेवायला, आंबे घरात. तर बघू शकता. हां, तर इकडं आभाळ गरजतंय कारण की आता पाऊस पडतोय. हे बघा. तर हा चल, तर वीज गरजते खूप गाईस. तर पटकन मी आता बसते पुढच्या शीटवर. खूप जास्त असा मोठा पाऊस पडतोय बाहेर. हे बघा, सगळी काच बीज भिजली. हे बघा, स्वीटी आहे. स्वीटीला फक्त आणले, बाकीचं कोण आलंच नाही आमच्यासोबत. ती इकडनं आहे ती किंवा इकडनं मागं येणार आहेत ती.
Sexy for you.
तर आपण आता डायरेक्ट भेटू घरी.
कशाला?
गाईज, आता आपण भेटू डायरेक्ट घाटात. आणि जर बघू, जर शूट करायला भेटलं, म्हणजे रील्स वगैरे शूट करायला भेटलं घाटात तर आपण करू किंवा नाही करू, कारण की पाऊस पण आहे. पावसाचं टेन्शन नाही, पण विजा गरजतात, त्यामुळे मम्मी मला शूट करून दिलं वाटत नाही.
अरे ना बोलो यार, लेट झालाय जाम.
म्हणजे व्हिडिओ वगैरे. तर सो बाय बाय, आपण भेटू.